Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शेवग्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. याआधी तुम्ही शेवग्याच्या बऱ्याचशा रेसिपी केल्या असतील, पण जर एकदा या पद्धतीने केली ना तर अगदी बोटे चाटत राहतील आणि नक्कीच सगळेजण आवडीने खातील. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर त्यासाठी इथे बघा मी 2 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. मोठ्या आकाराच्या शेंगा आहेत त्यामुळे इथे मी 2च घेतलेल्या आहेत. आता शेंगा आपल्याला अशा पद्धतीने एक एक बोट इतपत आपल्याला ह्या कट करून घ्यायच्या आहे आणि त्याच्या थोडीफार आपल्याला सालसुद्धा वरची काढायची आहे. जास्त देखील साल काढायची नाही, नाहीतर मग शेवगा शिजवताना हा अगदी गाळ होऊन जातो. अगदी थोडीफार अशी साल काढून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आता इथे मी सर्व शेवगा अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि ही रेसिपी अगदी झटपट अशी तुम्ही बनवू शकता. यासाठी कोणतेही वाटण किंवा कोणतीही मेहनत तुम्हाला लागणार नाही. अगदी कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. आणि ही रेसिपी केल्यानंतर मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुमची ही रेसिपी कशी झाली आहे ती. तर इथे पाहू शकता सर्व शेवगा आपण कट करून घेतलेला आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये जरासं लहान किंवा मोठा करायचा असेल तर तुम्ही त्या साईजमध्ये शेवगा कट करू शकता. तर आता एका पातेल्यामध्ये इथे मी काढून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा इथे मी तूर डाळ घेतली आहे, एक चमचा मूग डाळ आणि एक चमचा मसूर डाळ घेतलेली आहे. जर याऐवजी तुमच्याकडं कोणती एखादी डाळ यामध्ये नसेल तरीसुद्धा चालणार आहे किंवा नुसती मूग डाळ वापरली तरीसुद्धा चालेल. आता हे आपण 2 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. डाळीला पावडर वगैरे लागलेली असती त्यामुळे 2 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्या. तर आता हे कुकरला 3 ते 4 शिट्ट्या काढून मी शिजून घेणार आहे. तर बघा गॅसवरती इथे मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. जिरेसुद्धा तेलामध्ये छान असं फुलून द्यायचं आहे. चिमूटभर इथे मी हिंग वापरलेला आहे. हिंगाने या रेसिपीला अजून जास्त छान अशी चव येते. भरपूर असा चिरून घातलेला लसूण यामध्ये मी घातला आहे. लसूण इथे तुम्ही ठेचूनसुद्धा वापरू शकता. आता लसूणसुद्धा तेलावरती छान परतून झाला की यामध्ये एक हिरवी मिरची उभी अशी कट करून घेतली आहे मी, म्हणजे मधनं एक कट लावून घेतलेला आहे.
तर बघा, हे छान परतून झालं की आपण यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो आणि एक लहान आकाराचा मी कांदा घेतलेला आहे बारीक असा कट करून, तो यामध्ये घालून घेऊया. आणि कांदा टोमॅटो आपल्याला छान तेलावरती परतून घ्यायचा आहे. जर अजूनही चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, कांदा टोमॅटो आपला आता परतत आलेला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. एक चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे रंग येण्यासाठी आणि एक चमचा सांबार मसाला घातलेला आहे. कोथिंबीर घालून घेऊया आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलावरती. अशा पद्धतीने तेलावरती मसाले परतले की त्याचा रंग सुद्धा खूप छान येतो भाजीमध्ये. तर बघा, जी डाळी आणि आपण शेवगा शिजून घेतला होता तो सुद्धा छान इथे शिजलेला आहे. आता ते यामध्ये आपण ओतून घ्यायचं आहे आणि लागेल इतपत पाणी घालून घेऊया. तर हे सांबर जे आहे किंवा हे डाळ जी आहे ती थोडीफार पातळच असते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा आपल्याला हे छान असं हलवून घ्यायचं आहे. तर बघा, हे छान हलवून झालं की इथे मी एक 3 ते 4 मिनटं बारीक गॅसवरती ह्याला छान उकळी काढून घेतलेली आहे. आणि आपलं हे सांबर म्हणा किंवा शेवग्याची आमटी म्हणा झटपट अशी झालेली आहे. अगदी कमी वेळात कमी साहित्यात तयार होते, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.